नमस्कार, मी राजेंद्र साळोखे. आज वीस जून वीसशे सतरा. आपण गेल्या काही दिवस निम्झो इंडियन डिफेन्सबद्दल माहिती घेत आहोत. त्याची बरीच व्हेरिएशन्स आहेत, पण जी जास्त खेळली जातात ती पण पुष्कळ आहेत, त्यांची आपण माहिती घेत चाललेलो आहोत. थोडीशी आपण रिव्हिजन इथे करूया. इथे मॅप पण मुद्दाम मी दाखवला आहे की निम्झो इंडियन डिफेन्स हा D four knight to F six, C four E six, knight to C three आणि बी फोर या मूव्जनी होतो. हा बिशप इथे राजाला पिन करतो. इथे निम्झो इंडियन मेन संपलं. याच्यानंतर आपण बघितलं की क्लासिकल व्हेरिएशन होतं क्वीन टू सी टू. हां, त्याचे व्हिडिओ ऑलरेडी मी केलेले आहेत. क्वीन टू सी टू एक व्हेरिएशन होतं, त्याला क्लासिकल म्हणतात. चौथी मूव, आणि चौथी मूव ई केले की ई थ्री केले की रुबिनस्टीन व्हेरिएशन होतं, ते आपण आत्ता या याच्यामध्ये बघणार आहोत. त्यातलं पण ब्राउनस्टीन व्हेरिएशन बघणार आहोत. तर क्लासिकलमध्ये महत्त्वाची तीन होती. एक होतं सी फाय, पॉन सी फायला घेतलं. दुसरं होतं डी फाय, हे पॉन डी फायला काळ्या खेळाडूने घेतलं. ह्याचा व्हिडिओ बहुतेक मी डी फायचा अपलोड केला नाही, पण सी फाय आणि कॅसलचे व्हिडिओ ऑलरेडी केलेले आहेत. तिसरं होतं काळा खेळाडू कॅसल करतोय. क्लासिकलची तीन महत्त्वाची व्हेरिएशन. आता आता रुबेनस्टीनकडे आपण वळतोय. रुबेनस्टीनची चौथी पांढऱ्याची चाल आहे ई थ्री. पुढे बघूया काय मी दिलं आहे. हां, ही रुबेनस्टीन व्हेरिएशन आहे. D four, knight D six, C four, E six, knight C three, bishop to B four आणि ई थ्री. पांढरा हे ई थ्रीला प्यादं खेळतोय. रुबेनस्टीन व्हेरिएशन निम्झो इंडियनचं झालं. आता म्हणजे याने क्वीनच्या जागी ई थ्री खेळला. क्लासिकलमध्ये क्वीन इथे ई टूला येते, सॉरी सी टूला येते, त्याच्या जागी तो ई थ्री खेळला. अच्छा, पुढच्या साधारण कॉमन मूव्ज म्हणजे जास्त खेळल्या झाल्या ते आपल्या ह्याच्यात बसतात का नाही मला माहीत नाही, पण ते मोस्ट पॉप्युलर मूव्ज जे आहेत ते मी काढले आहेत. त्या काळा कॅसल करतो, bishop to D C D three खेळला, bishop to D three, D five, knight F three, C five, castle, knight to C six, A three, bishop C three, ते काय मूव झाले, बी क्रॉस सी थ्री. बस या म्हणजे मोस्ट पॉप्युलरली क्रमाने खेळल्या जाणाऱ्या, म्हणजे एक्सप्लोरर म्हणून मधून शोधून काढलेल्या आहेत मी. तर जास्तीत जास्त अशा तऱ्हेने खेळला जातो. आता परत इथे एक घेतलेलं आहे मी, याला इथे पॅडमध्ये ना फिशर व्हेरिएशन दाखवतो. त्या ह्याच्या पुस्तकातनं मी हे नाव घेतलं की ब्रॉन्स्टीन व्हेरिएशन, तर ब्रॉन्स्टीन आणि फिशर असं दोन्ही आपण म्हणूया त्याला आता. तर त्याच्या आता चाली नक्की काय ते एकदा परत बघू. D four, knight to F six, C four E six, knight to C three, bishop B four, हा ई थ्री खेळतो. आता या ई थ्रीच्या पुढची फोर ई थ्री जे दाखवले याच्या पुढची हे कदाचित का हे जे इकडे मॅप दाखवला आहे कोणास ठाऊक ब्लड पण येईल, कारण जे व्हिडिओ मी करतो ते जर हाय क्वालिटी ठेवले तर ते खूप मोठे साईज होते, दोनशे एम बी वगैरे, आणि मग ते मला अपलोड करायला त्रास होतो, म्हणून मी ते एम पी फोरमध्ये थोडा लो क्वालिटीला करतो. त्याच्यात ते स्पष्ट दिसेल का ते आता व्हिडिओ झाल्यावरच कळेल. ई थ्री चाल केली म्हणजे रुबिनस्टीन व्हेरिएशन झालं. त्याच्या पुढचं आहे आता ब्राउनस्टीन, म्हणजे पुढची जे वेळ मूव आहे काळा खेळाडू तो बी सिक्स करतो, म्हणजे हे प्यादा जे आहे बी सिक्स हे पुढे घेतो. हे बघा, हे बी सिक्स घेतलं की ते झालं ब्राउनस्टीन व्हेरिएशन झालं. म्हणजे निम्झो इंडियनमधल्या रुबेन्स्टीन व्हेरिएशनमधलं ब्राउनस्टीन व्हेरिएशन असं. आता हे ब्राउनस्टीन व्हेरिएशन मध्ये झालेलं काय खेळ बघणार आहोत. हे आकिबा रुबेन्स्टीन होता ज्याच्या नावाने हे व्हेरिएशन आहे तोच, आणि अलेक्झांडर आय अलेकाईनचा खेळ आहे. आता हा जिंकलाय अलेखानने शेवटी, म्हणजे रुबेन्स्टाईनला त्याने जिंकलंय, पण जराशी त्याची चूक झाली आहे ते खेळातच लक्षात येईल आपल्याला. D four, D six, C four, knight F six चाली त्या ह्याच्याप्रमाणे आहेत का बघा. काही वेळा उलट्या सुलट्या थोड्या चाली होतात आणि व्हेरिएशन तिथेच येतं, त्यामुळं त्याला नाव तेच दिलं जातं. हां, हे बी सिक्स इथपर्यंत असेच खेळ आहे, म्हणजे ब्राउनस्टीन व्हेरिएशन किंवा फिशर व्हेरिएशन इथे वरती म्हटले त्याप्रमाणे झालं. Bishop to D three, bishop B seven, F three, C five, A three, bishop cross C three check, B cross C three, D five, knight E two, castle, castle, knight to B seven, knight to G three, queen to C seven, C cross D five, pawn मारलं, E cross D five, E four, C cross D four, हे पॉन मारलं, C cross D four, queen to C three, एकदम खाली घेऊन आला, bishop E three, bishop E three इथे. याने आता कसं स्ट्रॅटेजी वर्कआउट केलेली आहे बरोबर, ते आपल्या आत्तापासूनच त्याने सुरुवात केली आहे की या क्वीननी पोझिशन आणि नाईटचा वापर करून राजाच्या ह्याच्यामध्ये घुसायचं कॅसलमध्ये. थोड्याच वेळात आपल्या लक्षात येईल. हे काय केलं, D cross E four, F cross E four, bishop to A six, bishop cross A six, queen cross E three आणि प्लस. आता कसा त्याने येऊन तिथे पद्धतशीरपणे याला चेक दिला आहे आणि आता नाईट पण आल इकडे येतो आहे, king to H one, knight cross E four. आता ॲक्च्युली याने हा नाईट इथे आल्यानंतर आता हा फोर सहज दिसतोय की जर तो आला एफ टूला चुकून आला, त्याला येऊ न देण्याचं कार्य करायला पाहिजे. तर हा फोर्क इथे दिसतोच आहे, शिवाय राजाला चेक लागतोय, ते थोडंसं याने ओव्हरलुक केलं आहे पांढऱ्या खेळाडूने, म्हणजे रुबेनस्टीनेस. तर त्याने हा नाईट इकडे नेला, तर काय याचा इकडे कुठून त्याला अटॅक करायचा होता. आपल्या राजाकडे आपण लक्ष देत नाही दुसऱ्या आपल्या आक्रमणाच्या ह्याच्यात, त्यामुळे असे प्रॉब्लेम होतात. सरळ याने नाईट एफ टूला आला चेक, आता तो मारणं भाग आहे, rook cross F two, queen cross F two झाला आणि त्यामुळं पांढऱ्या खेळाडूचा एक हत्ती गेला, एक प्यादं ऑलरेडी पांढऱ्याचा कमीच आहे आणि याचा बिशप एक कमी आहे काळ्याचा. बिशप म्हणजे तीन पॉईंटवालं इथे दाखवतोय, नाईट कमी दिसतोय.
पण म्हणजे झालं एक हत्ती व्हाईटचा उगीच गेला. Queen to G four, G six, rook to F one, queen to B two, knight H six and check. याने चेक दिला इकडून. त्याची तीच आयडिया होती. King to G seven, knight cross F seven, queen to E queen to B three, D five, knight F six, queen to D four, rook to F seven, bishop to C four, A four, G four, rook to C eight. आणि इथे म्हणजे पांढऱ्या खेळाडूने रिझाईन केलं आहे. ॲक्च्युली एक रूक त्याचा पोझिशन बघितलं तर रूकच एक कमी आहे, पण रूक कमी असल्याने खूप फरक पडतो. शिवाय इथे याचा काय झालं, नाईट काळ्या खेळाडूला त्याने पिन केला, नाईट रिझाईन केलं पांढऱ्या आता खेळाडूने, कारण ह्या बिशपवर आता डायरेक्ट अटॅक आहे, हा बिशप इथे मरू शकतोय. तर एकंदरीत पोझिशन हे पांढऱ्यासाठी काळी पांढऱ्यासाठी चांगली नाहीच आहे, त्यामुळे पांढऱ्याने या खेळ इथे रिझाईन केलेला आहे. दुसऱ्या आपण सेम खेळाकडे जाऊ. सेम म्हणजे Nimzo Indian defence Rubinstein variation आणि त्यातलं ब्रॉन्स्टीन व्हेरिएशन किंवा फ्रिचर फिशर व्हेरिएशन. पहिल्या चाली बघा की या नेहमी तशाच होतात. बिशप हे घेतलं E three, four E three म्हणजे रुबेन्स्टीन व्हेरिएशन झालं फोर ई थ्रीला, आणि हा बी सिक्स खेळला म्हणजे हे त्यातलं ब्राउनस्टीन व्हेरिएशन झालं किंवा फिशर व्हेरिएशन झालं. आता पुढचा खेळ बघा, bishop D three, bishop B seven, knight to F three, castles castles, bishop cross C three हे मारून टाकलं, B cross C three, C five, knight to D two, knight D six, knight B three, bishop A six, E four, D five, E five, D cross C four, E cross F six, C cross D three, bishop to G five, queen to D five, हे काय झालं झाले, queen to G four, queen to F five, queen cross F five, E cross F five, D cross C five, bishop C four, knight D four, knight cross D four, pawn cross knight, rook to D eight. हे पॉन याचं कुठे पोचलं बघा, जी सेवनला. त्याने काय अजून लक्ष दिलं नाही. Rook to D four, bishop to E three, knight D five, rook to C one, A six. आता खेळला आहे सी सिक्स. आता पॉन मारून टाकलं राजाने. Rook to B one, rook to C eight, rook to B three, D two. ह्याचं पण पॉन इकडे पोचायला लागले, ते त्याने रूकने अडवलं. Rook cross C six, F four. आता इथे जर आपण पोझिशन बघितली तर पांढरा खेळाडू दोन पॉनने कमी आहे. किती आहेत त्याच्याकडे? एक दोन तीन चार आहेत. आणि त्याच्याकडे किती आहेत? एक दोन तीन चार पाच आणि सहा खाली एक, म्हणजे दोन पॉनने पांढरा खेळाडू कमी आहे. म्हणजे मटेरियलमुळेच हा गेम जास्त केलेला आहे. Rook C one, rook cross C one, D cross C one and queen झाली याची इथे. म्हणजे तो क्वीननी, आपण ती क्वीन मरते. हां, bishop cross C one, rook to D one. आता एक पॉनचाच फरक राहिला फक्त. पण इथे हा हा फोर्क लक्षात न आल्यामुळे त्याला इथे बघा अशा लहान लहान चुका होतात की हा रूक इथे खाली आला तर हा डी वनला फोर्क होतोय राजाचा आणि याचा, म्हणजे ॲब्सोल्यूट फोर्क झाला तो, आणि त्यामुळे त्याचा बिशप गेला. बिशप गेल्यामुळे थोडंसं खेळून त्याने डाव सोडून दिला. बिशप आणि एक पॉनने कमी आहे, तर काळा खेळाडू याही खेळामध्ये जिंकलेला आहे. तर अशा तऱ्हेने निम्झो इंडियन डिफेन्समधलं, रुबेनस्टाईन व्हेरिएशनमधलं, ब्राउनस्टाईन व्हेरिएशन किंवा फिशर व्हेरिएशन या अशा तऱ्हेने खेळलं जातं. बघत राहा आणि कृपया जुन्या सबस्क्रायबरपैकी कोणी आता बघत असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. मिसेस लता राजेंद्र साळोखे नावाने चॅनल आहे. माझा जो राजेंद्र साळोखे चॅनल होता तो मी बंद करतोय, त्याच्यावर अपलोड करायचं, त्याला काय कारणं आहेत.
तर बघत राहा. धन्यवाद.